नमस्कार, मी रुपाली आपल्या चॅनलमध्ये सगळ्यांचं स्वागत करते. शेंगदाण्याची थोडी वेगळ्या पद्धतीने झणझणीत चटणी आज आपण इथे बघणार आहोत. अजिबात न थांबता लगेच सुरुवात करते. 2 वाट्या मी इथं शेंगदाणे घेतलेले आहेत, 5 ते 6 मिरच्या, थोडीशी कोथिंबीर वापरतो आणि लसूण. मिरच्या ज्या आहेत त्या आपण स्वच्छ करून घेतल्यात, धुवून घेतल्यात आणि त्या आपण बारीक चिरून घेऊया. आवडीनुसार प्रमाण कमी जास्त करू शकता. त्यानंतर लसूण आपल्याला वापरायचं आहे, पण अगदी 3 ते 4 पाकळ्याच वापरायच्या. लसूण जो आहे तो अजिबात जास्त वापरायचा नाहीये. आणि कोथिंबीर जी आहे ती आपण स्वच्छ करून बारीक चिरून घेतलेली आहे. मध्यम आचेवरती लोखंडी कढईचाच आपल्याला वापर करायचा आहे. कढई किंवा तवा तुम्ही वापरू शकता. यामध्ये अगदी थोडंसं तेल घ्यायचं, म्हणजे 1 चमचाभर. शेंगदाणे जे आहेत ते आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. तर तेल वापरल्यामुळे शेंगदाणे पटकन भाजले पण जातात आणि चटणीला एक वेगळी छान अशी टेस्ट येते. छान रंगावरती आपण खरपूस असे शेंगदाणे भाजून घेतलेत आणि शेंगदाणे जे आहेत ते मी थंड होण्यासाठी ताटामध्ये काढून घेते. थंड करूनच आपल्याला ही जी चटणी असते ती बारीक करावी लागते. त्याच कढईमध्ये लो फ्लेमवरती मी लसूण आणि मिरची जी आहे ती थोडीशी भाजून घेते. जास्त भाजायची नाही, अगदी थोडे डाग लागले की आपण यामध्ये कोथिंबीर ॲड करणार आहोत. गॅसची फ्लेम मी बंद केली आणि कोथिंबीर जी आहे ती अगदी फक्त गरम करून घेतलेली आहे. आता इथे तुम्ही बघता अर्धा मिनिटं पण मी ठेवलेली नाहीये कोथिंबीर, लगेचच आपण ताटामध्ये काढून घेऊया. आता हे जे पूर्ण मिश्रण आहे शेंगदाणे वगैरे ते सगळं थंड करून घ्यायचंय. थंड झाल्यानंतरच आपल्याला मिक्सरच्या जारमध्ये हे काढून घ्यायचंय. या स्टेजला चवीनुसार मीठ घालतोय आणि मिक्सर जो आहे तो बंद चालू बंद चालू करून आपल्याला ही जी चटणी आहे ती ओबडधोबड अशी बारीक करून घ्यायची आहे. व्हिडिओ किंवा चॅनल आवडत असेल तर नक्की सबस्क्राईब करा. जवळच्यांना तुम्ही हा व्हिडिओ शेअर करू शकता. इथे छान ओबडधोबड आपली चटणी बारीक झालेली आहे. परत आपण ती लोखंडी कढई ठेवली आहे, मध्यम आचेवरती गॅस ठेवला आहे आणि आता यामध्ये आपण एक पळीभर तेल घालूया. तेल घातल्यानंतर खरपूस आपल्याला ही चटणी जी आहे ती मस्त अशी भाजून घ्यायची आहे. म्हणून इथं लोखंडी तवा किंवा कढईचा वापर करा, म्हणजे टेस्ट खूपच छान येईल. पोळी, त्यानंतर भाकरी, वरण भात यासोबत तुम्ही नक्की ही रेसिपी जी आहे किंवा चटणी जी आहे ती सर्व करू शकता. ताटामध्ये मी ही गरम चटणी काढून घेते, थंड करून घेते आणि नंतर ती मी एका छान हवाबंद डब्यामध्ये स्टोअर करून ठेवणार आहे. चवीला खूप भन्नाट लागते, सोप्या पद्धतीने बनवली जाते. नक्की रेसिपी तुम्ही ट्राय करा आणि कमेंट्समध्ये मला नक्की प्रतिक्रिया कळवा. धन्यवाद.